नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओळखला का तुम्ही आजचा व्हिडिओ कशाबद्दल असेल तर? आज आहे अंगारक चतुर्दशी. तर या अंगारक चतुर्दशीला, अंगारक चतुर्दशी म्हणजे संकष्टी चतुर्दशी, पण आलेला आहे अंगारक योग. तर या अंगारक चतुर्दशीला आपण कोणती सेवा करावी, कोणते नियम धर्म पाळावे, गणपती बाप्पाला कसे प्रसन्न करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या चतुर्दशीला अशी कोणती सेवा करावी त्याने आपल्या मुलांच्या बुद्धीत प्रकाश हा ज्ञानाचा पडेल. चतुर्दशीला आपण श्री गणेशाची अशी सेवा करा की त्या सेवाने आपल्या मुलांची बुद्धी एकाग्र होईल आणि तीक्ष्ण होईल, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होईल. तर ती सेवा कोणती आहे आणि ती कशा पद्धतीने करायची आहे ती संपूर्ण माहिती मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर ही चतुर्दशी खूप चांगल्या योगावर आलेली आहे. मेन म्हणजे श्रावण मास, मंगळवार आणि अंगारक योग. त्यामुळे तुम्हाला जर चतुर्थीला सुरुवातही करायची असेल तर या चतुर्थीपासून तुम्ही सुरुवात चतुर्थी पकडण्याला सुरुवात करू शकता. कमीत कमी एक वर्ष झालं या एका मागच्या वर्षात अंगारक चतुर्थी आलेली नव्हती. या वर्षी श्रावण महिन्यात मंगळवारी हा अंगारक योग जुळून आलेला आहे. त्यासाठी तुम्ही चतुर्थी धर पकडण्याला चतुर्थीचा उपवास पकडण्यासाठी सुरुवात करू शकता. तर आपण जाणून घेऊयात की सेवा कोणकोणती करावी. तर आपल्याला श्री गणेशाची सेवा करायची आहे. श्री सर्वप्रथम आसनावर स्थानापन्न होऊन आपल्या ताम्हणात श्री गणेशाची मूर्ती घ्यायची आहे आणि नंतर त्या गणेशाच्या मूर्तीवर गणपती अथर्व शीर्ष हे एक वेळा किंवा सोळा वेळा पठण करायचं आहे. तर सोळा वेळा तुमच्याकडनं झालंच नाही तर तुम्ही एक वेळाही करू शकता. गणपती अथर्व शीर्ष म्हणून तुम्हाला त्या श्री गणेशावर अभिषेक हा पाण्याने करायचा आहे आणि पाण्याने अभिषेक करून झाल्याच्या नंतर गणेशाच्या मूर्तीवर अभिषेक झाल्याच्या नंतर व्यवस्थित ती मूर्ती उचलून घेऊन तिला व्यवस्थित पुसून त्यांच्या जागेवर स्थानापन्न करायचं. गणेशाला गंध, हरिद्रम, कुंकुम, अक्षदा अर्पण करायच्या, त्यांना धूप दीप ओवाळायचं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. ते नैवेद्य वगैरे दाखवून झाल्याच्या नंतर गणेशाला जास्वंदाचं लाल फूल फार आवडतं. त्या दिवशी त्यांना जास्वंदाचं लाल फूल अर्पण करायचं आणि एकवीस दुर्वांचा जुडगा त्यांना अर्पण करायचा आणि नंतर त्यांना हात जोडून व्यवस्थित प्रार्थना करायची.
सर्वप्रथम अगोदर गणेश स्तोत्र, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गणेश स्तोत्र आहे, ते गणेश स्तोत्र घ्यायचं, सरस्वती स्तोत्र घ्यायचं आणि प्रज्ञा विवर्धन स्तोत्र घ्यायचं आणि नंतर श्री गणेशाची आरती करायची. अशी सेवा आपल्याला सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर देवपूजेच्या वेळेस करायची आहे आणि गणेशाला साष्टांग नमन करून त्यांना आपल्या मनातील इच्छा मागायची. आपल्या मुलांबद्दल आपली काय इच्छा आहे ती इच्छा मागायची. अंगारक चतुर्थीला गणेशाची जर ही सेवा आपण केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि नंतर संध्याकाळच्या वेळेला आपण दिवे लावणीच्या वेळेस गणेशाची आरती तर सकाळी केलेलीच असते, तर गणेशाला आपण एकवीस मोदक बनवून एकवीस मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने त्या दिवसभरात आपण श्री गणेशाची सेवा करायची आहे आणि दिवसभर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जाप आपण करायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण श्री गणेशाची अंगारक चतुर्दशीला सेवा केली तर आपल्या मुलांच्या बुद्धीत ज्ञानाचा प्रकाश पडतो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चतुर्थीची त्यामागची कथा काय आहे त्याचबद्दलची संपूर्ण कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चल जरा कथेला सुरुवात करूया.
अंगारक चतुर्दशीची कथा अशी आहे. भारद्वाज ऋषींना पृथ्वीच्या गर्भातून लाल रंगाचा एक मुलगा झाला, ज्याला अंगारक असे नाव देण्यात आले. अंगारकाने गणेशाची कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे प्रसन्न होऊन गणपतीने त्याला वर दिला की तू आजपासून अंगारक म्हणून ओळखला जाईल आणि तुझ्या नावाने येणारी चतुर्थी अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अंगारक हा भारद्वाज ऋषी आणि पृथ्वी भूमिदेवी यांचा पुत्र होता. त्याला लाल रंगाचा असल्यामुळे अंगारक असे नाव मिळाले होते. अंगारकाने भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्याने माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला मंगळवारी उपवास केला आणि गणेशाची आराधना केली. गणेशाने प्रसन्न होऊन अंगारकाला दर्शन दिले आणि त्याला वरदान दिले की आजपासून तुझ्या नावाने येणारी चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि या दिवशी जो कोणी माझी पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थीला मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी हिला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी व्रत केल्याने आणि गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या अंगारक चतुर्थीच्या उपवासामुळे आणि गणेशाच्या पूजेमुळे आपल्याला आर्थिक आणि बौद्धिक क्षमता प्राप्त होत असते आणि सर्वांचीही चतुर्थी केल्याने कल्याण होते.
हं.
तर मैत्रिणींनो, असा होता आपला आजचा अंगारक चतुर्थी बद्दलचा व्हिडिओ. ही अंगारक चतुर्थीची सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि याचा अनुभव घेऊन बघा. खरंच श्री गणेशाची सेवा आपण जर मनाभावातून केली तर याचा आपल्या मुलाबाळांवर चांगला परिणाम होतो. आणि हो, तुम्हाला एक सांगायचंय की तुमचे मुलं जर हे वाचू शकत असतील, लिहू शकत असतील तर त्यांना स्वतःही सेवा करू द्या आणि त्यांना स्वतः हा अनुभव घेण्यात येऊ द्या. तर मैत्रिणींनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.